नमस्कार मंडळी, somans collage या आपल्या चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. Asam Meghalaya Arunachal या बारा दिवसांच्या सहलीचे दोन भाग आपण पाहिले. पहिल्या दोन भागात आपण सात दिवसांचा कार्यक्रम बघितला. आज तिसरा व शेवटचा भाग आपण बघणार आहोत. आठवा दिवस. तेजपूर ते शिलाँग अंतर अडीचशे किलोमीटर असा आज फक्त प्रवास होता. आज आम्ही मेघालयात प्रवेश करणार होतो. नेहमीप्रमाणेच नाश्ता करून बाहेर पडलो व शिलाँगच्या दिशेने प्रवास सुरू झाला. प्रथम एक गावाजवळच असणारे कालभैरव मंदिर बघितले. जुन्या मूर्तीबरोबरच एक नवीन शिवाची मोठी मूर्ती खास फोटोसाठी केलेली दिसत होती. दुपारी लंचला थांबलो, तेही ठिकाण फार छान होते. बांबू हाऊस होते. जेवण साधेच होते, पण अतिशय चविष्ट होते. नववा दिवस. आजपासून आमचे मेघालय दर्शन सुरू झाले. कधीही पाऊस पडतो. वातावरण नेहमीच मेघालयाचे थंड असते, प्लेझंट असते. मेघालय या शब्दाचाच अर्थ मेघांचे आलय असा आहे. जेव्हा संपूर्ण पूर्वाचलास आसाम म्हणत तेव्हा शिलाँग हीच राजधानी होती. संपूर्ण नॉर्थ ईस्ट पर्वतीय प्रदेश आहे. तिथे एकूण दोनशे ते अडीचशे समूह, ट्रायबल ग्रुप्स आहेत. पैकी खासी, जयंतिया व गारो हे तीन डोंगराळ जिल्हे आसामपासून वेगळे केले आणि त्यांना स्वतंत्र मेघालय राज्याचा दर्जा देण्यात आला. धनुर्विद्या हा मेघालय राज्याचा प्रमुख खेळ आहे. आदिवासींमधील उपजत कला कला आहे. मेघालयात मातृसत्ताक पद्धती आहे. मेघालयातही खूप काही बघण्यासारखे आहे. विशेषतः पावसाळ्यात आले तर इकडले सर्वच धबधबे ॲक्टिव्ह झालेले दिसतील. नेहमीप्रमाणे सकाळी नाश्ता झाल्यावर प्रथम आम्ही एक कॅथेड्रल ऑफ मेरी चर्च बघितले. तेथेही पिएता शिल्पाची प्रतिकृती आहे, जी प्रसिद्ध अशा रोममधल्या चर्चमध्ये आहे. त्यानंतर वीस किलोमीटरवरील एलिफंट फॉल बघण्यास गेलो. हा तीन टप्पे उतरून खाली जावे लागते. हा खासी हिल्समध्ये आहे. धबधबा बघून झाल्यावर चेरापुंजी येथे आलो. चेरापुंजीचे जुने नाव सोहरा असे आहे. आजूबाजूस अनेक स्पॉट व धबधबे आहेत. त्यासाठी अर्थातच पावसाळ्यातच यावयास हवे.
सोहरालाच एक रामकृष्ण मिशनची शाळाही आहे. तेथे खासी, आदिवासी आणि मानवाची उत्क्रांती दर्शवणारी दोन म्युझियम्सही आहेत. त्यानंतर नोह कालिकाई नावाचा धबधबा बघण्यास गेलो. अर्थात धबधबा खूपच दूर आहे, पण तो बघण्यासाठी डोंगरकड्यावर बांधलेल्या एक रेलिंगजवळ उभे राहून आपण या धबधब्याचे निरीक्षण करू शकतो. लंचनंतर अतिशय महत्त्वाचे असणाऱ्या मॉस्माई केव्ज बघण्यास गेलो. ह्याच्या आसपास अनेक गुफा आहेत. संपूर्ण मेघालयात दोन तीनशे गुफा आहेत असे म्हणतात. कॅल्शियम कार्बोनेटच्या डिपॉझिटमुळे तयार झालेल्या ह्या नैसर्गिक गुफा आहेत. पैकी मॉस्मोई केव दीडशे मीटर लांब आहे. त्यात खास लायटिंगचीही सोय केलेली आहे. बाहेर आल्यावर मोकळ्या पटांगणात लाईव्ह गाणं चा गाणे चालू होते. सगळ्यांनी त्याचा आनंद घेतला व नाचामध्येही सहभाग घेतला. मेघालयातील काही केव्जना तर ट्रेकिंग वगैरे करून जावे लागते असे समजले. दहावा दिवस. आज डावकीकडे प्रयाण केले. ते अंतर ऐंशी किलोमीटर आहे. डावकी हे बांगलादेश भारत सीमेवरचे गाव आहे. तेथे प्रत्यक्ष बॉर्डर, welcome to Bangladesh वगैरे अशी कमानही आहे. तेथूनच रस्ता पुढे म्यानमारकडे जातो. डावकी हे पर्यटकांचे अतिशय महत्त्वाचे आवडते ठिकाण आहे, कारण इथे होणारे बोटिंग आणि नदीमध्ये दिसणारे जे दगडगोटे आहेत, म्हणजे क्रिस्टल वॉटर आहे, त्यामुळे तळाशी असणारे दगड छान दिसतात. एका बोटीत फक्त तिघेजण बसतात. अर्थातच छोट्या होड्या असतात. थोडा वेळ, अर्धा एक तास, अर्धा तास फिरवून आणतात. डावकीला जाताना ऑफबीट फोटोज खूप वाव होता. मारुती गाड्यांचा ग्रुप, कट्ट्यावर बसलेली मुले, जंगलातील रस्ता, आजूबाजूची सुपारीची उंचच उंच झाडे, खासी घरे असे अतिशय फोटोग्राफ फोटोजेनिक ठिकाणे होती. आजचे दुसरे महत्त्वाचे ठिकाण मावलिनॉंग व्हिलेज हे होते, की जे cleanest village इन एशिया असे त्याला अवॉर्ड दिलेले आहे. टुमदार घरे होती, फुले, बागबगीचे भरपूर व छान होती. अर्थात खरे तर असे एखादे गाव कोकणातही असू शकते.
आजचे शेवटचे साईट साईट सीइंग होते लिव्हिंग रूट ब्रिज, ज्याबद्दल खूप ऐकले होते आणि बघण्याची खूप उत्सुकताही होती. रबराच्या झाडाच्या जमिनीच्या वरती वाढणाऱ्या मुळ्यांचा वापर करून हे पूल तयार केलेले असतात. अशा प्रकारचे पूल तयार होण्यास वीस ते पंचवीस वर्षे लागतात. असे शंभर एक पूल सत्तर खेड्यांमध्ये मेघालयात आहेत असे म्हणतात. काही ॲप्रोचेबल आहेत, ते पर्यटकांमुळे लोकप्रिय झाले आहेत. काही डबल डेकर ब्रिज म्हणजे एकावर एक असे आहेत. त्यापैकी नानग्रियाट गावाजवळचा डबल डेकर ब्रिज प्रसिद्ध आहे. त्यासाठी तीन हजार पायऱ्या उतरून जावे लागते. आम्ही गेलो होतो तो रिवाई नावाच्या गावाजवळचा सिंगल रूट ब्रिज होता. मावलीनांगहून फक्त दहा किलोमीटरवर होता. हा ब्रिज बघायलाही खाली उतरून जावे लागते. वीस एक मिनिटांचा ट्रेक असेल. पूर्णपणे जंगलात आहे, कुठलीही वस्ती नाही, अतिशय निर्मनुष्य, पर्यटक असतील तेवढेच. पूल बघितल्यावर मात्र एवढी दमछाक करून आल्याचे सार्थक वाटले. हे पूल तेथील आदिवासी लोकांनी आपल्या वापरासाठी केलेले आहेत. तीनशे चारशे वर्षे जुनेही आहेत काही. आम्ही बघायला गेलो त्या ब्रिजला खाली नदीकडे किंवा पायऱ्यांच्या बाजूला बांबूचे व्यवस्थित कठडे वगैरे पर्यटकांच्या सोयीसाठी तयार केलेले होते. आजचा दिवस अतिशय संस्मरणीय होता आणि छान वाटला. डावकी आणि लिव्हिंग रूट ब्रिज अशी जरा हटके ठिकाणे बघावयास मिळाली. आज आमच्या सहलीचा अकरावा दिवस. आज गुवाहाटीकडे प्रयाण होते, म्हणजेच परतीचा प्रवास सुरू झाला होता. शिलाँग ते गुवाहाटी शंभर किलोमीटर आहे. लंचनंतर आम्ही ब्रह्मपुत्रेवर असणाऱ्या रोपवेमध्ये बसण्यासाठी गेलो. रोपवेमधून ब्रह्मपुत्रेचे विशाल असे दर्शन होते. ब्रह्मपुत्रेच्या प्रवाहातच मध्यभागी एक छोटेसे बेट आहे. तेथे उमानंद नावाचे शिवमंदिर आहे. ते वरतून रोपवेमधून दिसते. तेथे जायचे असेल तर बोटीने जावे लागते. रोपवेमधून छोट्या छोट्या बोटी मंदिरापाशी आलेल्या दिसत होत्या. नंतर रोपवेचा कार्यक्रम संपल्यानंतर ब्रह्मपुत्रा नदीमध्ये निरनिराळ्या वेळी वेळी क्रूज सफारी आयोजित केलेले असतात. अशीच आम्ही एक एक तासाची क्रूज सफारी केली. क्रूज सफारी संपल्यानंतर त्या दिवशी संध्याकाळी फ्री टाईम होता, त्यामुळे काही जण शॉपिंगला गेले तर काही हॉटेलवर परत गेले.
आज आमच्या सहलीचा शेवटचा दिवस. चेकआउट करून सर्व लगेज आपापल्या गाडीत भरून प्रसिद्ध अशा कामाख्या मंदिराकडे निघालो. मंदिर टेकडीवर आहे. सर्व मंदिरात असते तशी प्रचंड गर्दी होती. मुखदर्शनच घेण्याचे होते, पण त्यासाठी भली मोठी लाईन होती. आता थोडेसे कामाख्या मंदिराविषयी. भारतातील एक महत्त्वाचे जागृत स्थानांपैकी एक आहे. एक्कावन्न शक्तिपीठांपैकी एक आहे. या मंदिराला तंत्रशास्त्रातही महत्त्वाचे स्थान आहे. आषाढ महिन्यात जूनमध्ये अंबुवाची सोहळा असतो. त्यावेळेस सर्व देशभरातून तांत्रिक मांत्रिक येतात. त्यावेळेस प्रचंड गर्दी असते. चार दिवस मंदिर बंद असते, कारण देवी ऋतुमती असते. ह्या देवीस पशुबळीही देतात असे समजले. गुवाहाटी हे पूर्वाचलाचे प्रवेशद्वार आहे. हे महाभारतातील नरकासुराच्या राजधानीचे शहर आहे. मंदिर भेटीनंतर आम्ही लंच करून एअरपोर्टवर आलो व अशा प्रकारे बारा दिवसांची एक छान सहल पूर्ण झाली. कायमची लक्षात राहणारी, आठवणीत राहणारी अनेक ठिकाणे बघण्यात आली. अशा सुखद आठवणी मनात ठेवून सर्व सहकाऱ्यांचा निरोप घेतला व पुढील ट्रिपचे नियोजन करू लागलो. धन्यवाद.